नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी नरेंद्र, बंगलोरमध्ये राहतो. आधी मी खूप उद्धट होतो व माझ्या शब्दांनी लोकांना दुःख देऊन मी त्याचा आनंद घेत होतो. आता मी एक विनम्र व्यक्तीच्या रूपात परिवर्तित झालो आहे. आता मी इतरांना लक्षपूर्वक ऐकतो, त्यांचे दुःख ऐकून सहानुभूती व्यक्त करतो. अनेक प्रक्रियांमध्ये भाग घेतल्यामुळे व सेवा करत असल्यामुळे हा बदल झाला. धर्मामध्ये लिहिणे व भाषांतर करण्याच्या सेवेने मला सतत उच्च चैतन्यात ठेवले व श्री भगवानांच्या शिकवणी अनुभव करायला लावल्या. या अनुभवांमुळे केवळ श्री परमज्योतींसोबत माझे संबंध दृढ झाले नाहीत, तर माझ्या सभोवतालच्या लोकांसोबतही संबंध दृढ झाले. प्रत्येक प्रक्रिया, हवन व मुक्तिमोक्षा क्लासेसमध्ये हे नाते अजून पक्के झाले. माझे करिअर टेक्स्टाईल इंडस्ट्रीतील एक इंजिनियर ते एच आर मॅनेजमेंटमध्ये संक्रमित झाले. या संक्रमणामुळे मला लोकांच्यासोबत सुसंवाद साधता आला, विशेषतः स्त्रियांसोबत, ज्यांनी अनेक आव्हानांचा सामना केला, ज्यात नात्यांचाही समावेश होता, ज्याचा त्यांच्या कामावर परिणाम झाला होता. मी स्वतःहून त्यांच्या घरी जायचो, त्यांच्या परिवारासोबत वेळ घालवायचो, सल्ला द्यायचो व त्यांच्या आयुष्यात घडलेल्या बदलांचे निरीक्षण करायचो. शेवटी मला हे समजले आहे की भगवानांनी मला एका इंडस्ट्रीतून दुसऱ्या इंडस्ट्रीत व वेगवेगळ्या कामावर का टाकले, कारण माझ्या हृदयात कुठेतरी खोलवर दुःखात असलेल्या लोकांना मदत करायची व त्यांना चांगले आयुष्य जगण्यासाठी मार्गदर्शन करण्याची तळमळ होती. गेल्या काही वर्षात मी बघितले आहे की एकेकाळी माझ्या आत असलेला आंतरिक संवाद आता नाहीसा होत आहे. इतरांचे मूल्यांकन करणे मी थांबवले आहे आणि मला जर राग आला तर मी त्याविषयी जागरूक होतो आणि तो लगेच निघून जातो. अधिकतर वेळ माझे मन शांत असते आणि मला आंतरिक शांती जाणवते. मी जेव्हा कामात व्यस्त असतो तेव्हाही माझे मन शांत असते व अनावश्यक विचारांचा मला त्रास होत नाही. भूतकाळ आता मला त्रास देत नाही आणि तो वर जरी आला तरी लगेच नाहीसा होतो. माझ्या प्रियजनांना मी जर दुःख दिले असेल तर मी त्यांची मनपूर्वक क्षमा मागितली आहे व माझ्या कृतींची संपूर्ण जबाबदारी घेऊन मी स्वतःला अपराध भावनेतून मुक्त केले आहे. अलीकडेच श्री अम्मा भगवानांच्या दीक्षादर्शनाचा अनुभव घेण्याची संधी मिळाली, ज्याने मला चैतन्याच्या उच्च स्थितीत नेले. श्री अम्मांनी मला दीक्षा दिली तेव्हा योजना व इच्छांनी भरलेले माझे मन पूर्णतः शांत झाले. मला जे पाहिजे ते मला श्री अम्मांनी सर्व काही दिले असल्याची अस्वस्थ भावना मला जाणवली. श्री भगवानांची दीक्षा मी घेतली तेव्हा आतमध्ये रिक्तता जाणवत होती. सर्व विचारांचे अस्तित्व नाहीसे झाले होते. माझ्यात परमानंद व कृतज्ञता भरली होती. दीक्षादर्शन घेऊन परत आल्यानंतर माझे मन विचाररहित होऊन शांत झाले आहे. सर्व गोष्टी विनासायास उलगडत चालल्या आहेत.
गरज असेल तेव्हाच मन प्रकट होते. साक्षीभावाने बघण्याची स्थिती जास्त गहन झाली आहे. विचार जरी आले तरी विरक्त धारणेने मी त्यांच्याकडे जेव्हा बघतो तेव्हा ते ताबडतोब गायब होतात. भूतकाळात दुसऱ्यांनी दिलेल्या दुःखात अडकून न जाता आपोआप क्षमाभावना येते. नरेंद्र, ज्याने इतरांनी टीका केल्यावर आवेशाने वाद घातला होता, तो आता हसून मुक्त अंतःकरणाने अभिप्राय स्वीकारत आहे. परिवर्तित नरेंद्राचा उद्भव झाला आहे. इमारती, झाडं, रस्ते, कबुतरं व पशुपक्ष्यांची परिचित ठिकाणे सर्व काही ताजेतवाने व मोहक दिसत आहेत. माझ्या घरातली झाडं जिवंतपणा व ताजेपणा उत्सर्जित करत आहेत असे वाटते. माझे कामही अजून सक्षम व अचूक झाले आहे. आयुष्य कधी नाही इतके सुंदर झाले आहे. भगवत धर्माचा सखोल अर्थ व मानवजातीला परिवर्तित करण्याच्या श्री परमज्योतींच्या शक्तीचे मला जास्त सखोल आकलन झाले असल्याचे मला जाणवते, कारण मी आता आनंद, प्रेम, कृतज्ञता व एकत्व प्रक्रिया ऑनलाईन संचालित करतो, ज्यात भाग घेणारे लोक उच्च स्थिती व चमत्कार अनुभवतात व श्री परमज्योतींच्या दूरदर्शितेत मला छोटेसे योगदान द्यायला भाग पडतात. श्री परमज्योतींना माझी अपार कृतज्ञता, जी संपूर्णपणे व्यक्त करायला माझे शब्द अपुरे पडतात. अत्यंत कृतज्ञता भावनेने मी सदैव श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी आहे.